राहुरी फॅक्टरी येथे विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर पायी पालखी परतीच्या वारीचे स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे विठुरायांच्या दर्शनासाठी गेलेल्या आणि आता दर्शनानंतर परत येणाऱ्या उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथील विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पायी पालखी परतीच्या वारीचे शनिवार दिनांक 19 जुलै रोजी राहुरी फॅक्टरी येथे स्वागत करण्यात आले. राहुरी फॅक्टरी येथील हॉटेल जयश्री येथे विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी परतीच्या वारीचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी पालखी सोहळा प्रमुख हबुप नवनाथ महाराज गांगुर्डे यांचा हॉटेल जयश्रीचे सर्वेसर्वा अविनाश साठे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे संचालक चंद्रकांत कपाळे, शिवतेज मित्रमंडळाचे संस्थापक सुरेश लोखंडे, डॉक्टर भगवतवीर, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उंडे, जालिंदर आल्हाट, नानासाहेब उंडे, आशिष संसारे, नेल्सन कदम, ऋषभ संचेती, अतुल त्रिभुवन आदींसह राहुरी फॅक्टरी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. दरम्यान यावेळी वारकऱ्यांसाठी हॉटेल जयश्रीचे सर्वेसर्वा अविनाश साठे यांच्या वतीने चहा पाण्याची सोय करण्यात आली होती. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
आणि आज आनंदाचा दिवस असा का परतीच्या पंढरपूर वारीची निवृत्ती महाराजांची पालखी आज त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरची परतीच्या प्रवासाला आज राहुरी फॅक्टरीतून प्रस्थान झालं. त्यावेळेस सर्व राहुरी फॅक्टरीतले देवळालीचे पत्रकार या पालखीच्या दर्शनासाठी आले आणि नवनाथ महाराज गांगुर्डे हे प्रमुख, दिंडी प्रमुख, आज त्यांच्या पत्रकारांचा आग्रह असताना त्यांनी इथं आज पालखीचे दर्शन आम्हाला दिले. तर हॉटेल जयश्री इथे आपले अविनाशजी साठे त्यांनी चहा पाण्याचा सोय केली. पत्रकारांचा आग्रह खातर पुढच्या वर्षी दिंडीची सेवा आम्हाला निवृत्ती महाराजच्या दिंडीचे त्र्यंबकेश्वरांची जी दिंडी जाते त्याची काहीतरी आम्हाला लाभ भेटावा असं सर्व वारकरींच्या राहुरी फॅक्टरी असेल, देवळाली असेल, सगळे पत्रकार असतील, सगळ्यांनी आज इथं मागणी केली की आम्हाला परतीच्या प्रवासात त्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आम्हाला संधी द्यावा, ही सर्व नवनाथ महाराजाला सर्वांनी आज विनंती केलेली आहे. आणि आज भाग्याचा दिवस आज असा समजतो का आज आमचं परतीच्या प्रवासात महाराजांचं दर्शन झालं, हेच आभार मानतो. रामकृष्ण हरी.